काँग्रेस आमदार नितेश राणे यांच्या पर्ससीन मासेमारी विरोधी आंदोलनानंतर दाखल झालेल्या गुन्ह्यातील संशयित आरोपी मालवण पोलीस ठाण्यात हजर झाले असून तात्काळ त्यांना कुडाळ न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तसेच अन्य संशयितांसह आमदार नितेश राणे मंगळवारी मालवण पोलीस ठाण्यात हजर होण्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याबाबत जाणून घेऊया मालवणहून आमचे प्रतिनिधी अमित खोत यांच्याकडून. अमित, सध्या काय परिस्थिती आहे मालवणमध्ये?
माधुरी, मालवणमधील परिस्थितीचा विचार करता दोन दिवसापूर्वी आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली देवगड असं सिंधुदुर्ग किनारपट्टीवर पूर्ण जी बेकायदेशीर पर्ससीन मासेमारी सुरू आहे त्या विरोधात मत्स्य कार्यालयात आंदोलन छेडण्यात आलं होतं. त्यावेळी काही काँग्रेस कार्यकर्ते व मच्छीमारांनी मत्स्य आयुक्तांच्या कार्यालयावर मासे फेकली आणि त्यावेळी काही मासे हे जे आहेत ते मत्स्य आयुक्तांच्या अंगावर पण फेकण्यात आले. मग त्या त्या अनुषंगाने सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्त्र यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यानुसार आमदार नितेश राणे यांच्यासह सुमारे शंभर कार्यकर्ते व मच्छीमारांवर गुन्हा दाखल झाला होता. आणि त्यानंतर शिवसेना व काँग्रेस अशी पारंपरिक मच्छीमारा आपल्याकडे खेचण्याच्या दृष्टीने श्रेयवादाची लढाई सुरू झाली होती. तर पोलीस जे आंदोलन करत होते त्यांना शोधण्यासाठी तपास मोहीम राबवत आहेत, अशी मालवणची परिस्थिती आहे.
अमित, हजर झालेल्या संशयित आरोपींमध्ये कोणाकोणाची नावं येत आहेत?
आज जे आहेत ना, आज काही आरोपी त्यातले जे अटक जे गुन्हे दाखल झाले होते त्याच्यापैकी एक पाच संशयित आरोपी हजर झालेले आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस महेश जावकर, काँग्रेस कार्यकर्ते भाई भाई नागरेकर, त्याच्यानंतर देवगड येथील देवता यांत्रिक नौका संघटनेचे अध्यक्ष भाई खोबरेकर, ज्ञानेश्वर खवळे, गणेश कुबल हे पाच जण हजर झाले आहेत. आणि ते हजर झाल्यानंतर काही काही काँग्रेसचे जे प्रमुख पदाधिकारी जिल्ह्यातले हे पण त्यांच्याबरोबर हजर होते. आणि ह्या पाचही जणांना मालवण पोलिसांनी अटक केली आहे. आणि मालवण न्यायालय जे आहे ते ट्रेनिंगसाठी बाहेर असले, पुण्याला असल्याने या सर्वांना दुपारी कुडाळ न्यायालयात हजर केले जाणार आहे.
अमित, अन्य आरोपींबाबत काय सांगितले जाते सध्या?
अन्य आरोपींचा विचार करता त्यातील गुन्ह्यातील प्रमुख आरोपी म्हणजे आमदार नितेश राणे यांच्यासह जे काँग्रेस जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत असू वगैरे जे काय अन्य आरोपी आहेत ते आरोपी मंगळवारी हजर होतील अशी चर्चा आहे. मात्र अन्य आरोपी त्याच्यातले जे पारंपरिक मच्छीमारांचे नेते होते चेतू सावजी, दिलीप घरे, विकी देवस्कर हे कधी हजर होणार किंवा अन्य जे शंभर संशयित बोलले जातात त्याच्यापैकी किती जण हजर होणार याबाबत माहिती मिळत नाहीये.
हे होते आमचे प्रतिनिधी अमित खोत. ताज्या घडामोडींसह पाहत रहा फक्त कोकण लाईव्ह.